श्री स्वामी समर्थ. मराठी जगत या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आजचा आपला व्हिडिओचा विषय असा आहे की रात्रीच्या वेळी कपडे बाहेर वाळत का घालू नये. अनेक बायकांना अशी सवय असते की की दिवसभर काम करून कधीकधी ऑफिस वगैरे असल्यामुळे ते रात्री कपडे धुतात आणि बाहेर वाळत घालतात, पण ही सवय अत्यंत चुकीची आहे. कधीही रात्रीच्या वेळी बाहेर कपडे वाळत घालू नये. यामागे यामध्ये शास्त्रीय कारण असे आहे की रात्रीच्या वेळी बाहेर अनेक नकारात्मक ऊर्जा या वास करत असतात, इकडे तिकडे फिरत असतात. मग अशा वेळी आपण जर का रात्रीच्या वेळी कपडे बाहेर वाळत घातले तर प्रत्येकाच्या कपड्यांमधून एक वेगळा सुगंध होतो. मग लहान मुलांच्या कपड्यांमध्ये किंवा स्त्रीच्या कपड्यांमध्ये किंवा पुरुषांच्या कपड्यांमध्ये हा प्रत्येकाच्या कपड्यांमध्ये वेगळा सुगंध असतो आणि निगेटिव्ह एनर्जी ही त्या कपड्यांच्या सुगंधामध्ये आकर्षिली जाते आणि जो सुगंध त्यांना आवडतो त्या कपड्यांमध्ये ते प्रवेश करतात. त्यामुळे जे कपडे त्या व्यक्तीचे असतात ते त्या व्यक्तीने घातल्यास ते कायम आजारी राहते, त्या व्यक्तीला काही ना काही दुखणं येत राहतं, त्या व्यक्तीला काही ना काही त्रास होत राहतो. म्हणून ज्योतिषशास्त्रानुसार आणि वास्तुशास्त्रानुसार अशी मान्यता आहे की रात्रीच्या वेळी बाहेर कपडे कधीही वाळत घालू नये. याचा जास्तीत जास्त त्रास लहान मुलांना तसेच नवविवाहित जोडप्यांना तसेच स्त्रियांना जास्त प्रमाणामध्ये होतो. म्हणून कधीही रात्रीच्या वेळी घराच्या बाहेर कपडे वाळत घालू नये. जर अशीच वेळ आल्यास कपडे धुवून आपल्या घरातच हॉलमध्ये, रूममध्ये, कोणत्याही ठिकाणी जिथे जागा असेल त्या ठिकाणी ते वाळत घालावे, पण चुकूनही रात्री बाहेर वाळत घालू नये. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते सांगायला विसरू नका. धन्यवाद.